हा प्रशांत भाऊ, जे टायगर.
कुठे
भाऊ म्हटलं, माझी गाडी ना, ओझरून बोलतोय, खिरवाडी ओझर.
हम्म हम्म
माझी गाडी सेंधवा बॉर्डरला ना धरली नाही का.
हम्म.
गाडीचे ऑल डॉक्युमेंट क्लिअर आहे आणि लायसन बिसन सगळं, पण ते सोडत नाही. 19 दंड मागताय हो.
19 काय?
1000 रुपये दंड मागताय.
कोण?
तिथले सेंधवा बॉर्डरवरले पोलीस लोक जे.
सेंधवा?
हो.
MP. आणि कुठली गाडी कुठली तुमची?
ओझर, खिरवाडी.
2 मिनिटं थांबा. नंबर आहे का कोणाचा?
नाही नाही, त्यांचे फोन पण घेत नाही आणि बाहेर पण निघत नाही ऑफिस मधनं त्यांच्या, आणि पेपर जमा करून घेतले गाडीचे.
हा, 2 मिनिटं थांबा. सेंधवा बॉर्डरला आहे ना MP?
हो. प्रशांत भाऊ, धन्यवाद बरं का.
सोडल्या का?
हो, जे टायगर. एक गाडी सोडली, एक राहिली आहे.
नाही नाही, तिन्ही सोडल्या.
सोडला का त्यांनी पण?
हा, तिन्ही सोडल्या.
हो हो.
सोडल्या गाड्या. हं?
ठीक आहे, धन्यवाद भाऊ बरं का.
ठीक, ओके.
हो.
अन्याय होतो पेटून उठतो असा तो दिलदार खास रे.